नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, आपल्या चॅनलवरती सध्या free class चालू आहेत. ह्या क्लासेसमध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळणार आहेत, ज्यामध्ये आपले ब्लाउजेस असणार आहेत, ड्रेसेस असणार आहेत, बॉटम्स, designer outfit असणार आहेत. सर्व काही आपण आपल्या ह्या क्लासमध्ये शिकणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून जे काही आपले क्लासेसचे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थित गोष्टी समजल्या आहेत की नाही याचे कमेंट नक्की मला करायचे आहे, म्हणजे मला पण कळेल की माझ्या स्टुडंटला सगळ्या गोष्टी कळतायत की नाही. आणि व्हिडिओला लाईक पण नक्की करायचं आहे. तर चला क्लासला सुरुवात करूयात. तर बघा, आता इथे जे आहे, काल आपण फोर टक्सचं पेपर पॅटर्न कशा पद्धतीने काढायचं ते शिकलो होतो. ठीक आहे, तर हे मी पेपर पॅटर्न घेऊन घेतलेला आहे. हे आपलं बॅक साईड आहे, ही फ्रंट साईड आहे. बघा, ही बॅक साईड आहे, ही फ्रंट साईड आहे आणि हे आपले आहे स्लीव्ज. तर इथे मी घेतलेला आहे कपडा. हा जो ब्लाऊज पीस आहे हा मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि त्याची जी फोल्डिंगची बाजू आहे ती मी माझ्याकडे ठेवलेली आहे. ओपन बाजू अशा पद्धतीने समोरच्या बाजूने आलेली आहे, हे बघा. ठीक आहे, आणि ब्लाऊज पीस अंथरायची पद्धत अशाच पद्धतीने आपली असली पाहिजे. अशाच पद्धतीने आपल्याला ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. आता एक एक पार्ट आपल्याला इथे ठेवून घ्यायचे आहेत आणि एक एक पार्ट मी इथे कटिंग करून घेणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी ठेवणार आहे इथे बॅक पार्ट, जो की आपल्या फोल्डिंगच्या बाजूला असणार आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे बॅक पार्ट ठेवणार आहोत. तर बघा, आणि याला आपल्याला आखून घ्यायचं आहे व्यवस्थित पद्धतीने. आता इथे मी हे संपूर्ण आखून घेणार आहे. यानंतर हे बघा, आता हे आपलं झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला हा जो दुसरा पार्ट आहे हा पण ठेवायचा आहे. त्या अगोदर इथे ह्या जागेवरती आपली स्लीव्ज बसणार आहे, तर मी ही स्लीव्ज अशी इथे ठेवून घेणार आहे. ठीक आहे, तर बघा इथे मी ही स्लीव्ज ठेवून घेणार आहे. इथे मी मच्छ कट नव्हता केलेला, तर आपल्याला काय करायचं आहे बघा, आता इथे थोडासा भाग आपला जातोय, तर काही प्रॉब्लेम नाही, आपण इथे मच्छ कट करून घेऊयात, म्हणजे इथले जे किनारीचा भाग आहे आपला कॉर्नरचा हा जाणार नाही. तर हा कट मी करून घेत आहे. लक्षात ठेवायचं आहे की व्यवस्थित आपल्याला कट ज्या जागेवर येणार आहे त्या जागेवरती आपल्याला घ्यायचा असतो. तर इथे मी अशा पद्धतीने मी ठेवलेला आहे आणि याला पण मी मार्किंग करून घेत आहे.
तर बघा, ज्या शेपमध्ये आपला आकार आहे, बाही आहे त्याच शेपमध्ये आपली कटिंग आली पाहिजे. हे थोडंसं माझा आकार इकडे झाला होता म्हणून मी शेप व्यवस्थित करून घेतला आणि मग मी इथे कटिंग करणार आहे. आता आकार जो आहे तो मी हा मधला घेणार आहे, हा बाहेरचा नाही, हा असा. आता हा पार्ट आपल्याला ठेवायचा आहे. तर हा पार्ट आपला वाढवलेला आहे ऑलरेडी, त्यामुळे आपल्याला इथे कुठेही वाढवायची गरज नाहीये. फक्त इथे खाली जो आहे आपण इथे अर्धा इंच साधारण वाढवणार आहोत खालच्या साईडने. ते कशासाठी वाढवणार आहोत ते पुढे बघूया. आता इथे काय करायचं आहे, जसं आहे तसं आपण इथे आखून घेऊयात अगोदर. इथे आपल्याला वाढवण्याची गरज नाहीये, ऑलरेडी आपण वाढवलेला आहे. फक्त खालचा पार्ट आपण वाढवणार आहोत, म्हणजे आपली उंची जी आहे ती कमी होणार नाही. कारण की जेव्हा जेव्हा आपण टक्स मारतो तेव्हा तेव्हा आपली उंची कमी होऊन जाते आणि मग त्यामुळे आपल्याला समोरची जी उंची आहे ती कमी वाटत असते. आता इथे मी काय करणार आहे, हाफ इंच अशा पद्धतीने वाढवून घेणार आहे आणि मार्किंग व्यवस्थित करून घेणार आहे. ठीक आहे. आता हे जे काही पॉईंट मी कट करायला सांगितले होते तुम्हाला काल, तर हे सर्व पॉईंटला अशा पद्धतीने इथे मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा, ही मार्किंग आपली झालेली आहे. आता काय करायचं आहे, ही जी मार्किंग आहे जशी आपल्याला हवी तशी मी इथे आखून घेणार आहे. हा मुंढ्याचा पार्ट आहे, हा गळ्याचा पार्ट आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. हा आपला गळ्याचा पार्ट आहे, हा मुंढ्याचा पार्ट आहे. तर मुंढ्याचा पॉईंट जो आहे तो मुंढ्याला इथे टच करायचा आहे. त्यानंतर हा जो पॉईंट आहे समोरचा, हा समोरच्या बाजूला टच करायचा आहे. हा खालचा जो पॉईंट आहे हा खालच्या साईडने टच करायचा आहे. आणि हा इथला जो पॉईंट आहे हा आपण फिटिंगच्या बाजूला घेणार आहोत. तर फिटिंगला इथून आपण वरती 2 इंचावरती मार्क करून घेणार आहोत आणि मग इथे मी हा अशा पद्धतीने घेणार आहे. आता हे संपूर्ण ब्लाऊज मी कटिंग करून घेणार आहे. तर कटिंग करताना काय करायचं आहे, मी सर्व काही स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहे मैत्रिणींनो. आपला हा जो क्लास आहे यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी एकदम स्टेप बाय स्टेप शिकायला मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून जे नवीन आपले क्लासेसचे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि हो, आपला व्हॉट्सअप ग्रुप पण जॉईन करायचा आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जेणेकरून एखादा दिवस जर तुमचा मिस झाला तर तुम्हाला ग्रुपमध्ये पण आपले क्लासची जी लिंक आहे ती मिळून जाणार आहे. ठीक आहे. तर बघा, आता इथे हे मी कट करून घेणार आहे. कट करताना एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे की आपलं जे कपडा आहे त्याला अजिबात सरकवायचं नाहीये, आपण सरकवलं तर चालणार आहे. आता मला प्रॅक्टिस आहे त्यामुळे मी इथे सरळ सरळ कपडा सरकवून घेणार आहे, परंतु तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला असं सरकत सरकत तुम्हाला कपडा कट करायचा असतो. तर बघा, आता इथे मी हे करून घेतलेलं आहे. खाली मला इक्वल लाईन नाहीये, इथे बघा इक्वल लाईन नाहीये, तर मी इथे इक्वल लाईन करून घेणार आहे, कारण की हे मी ऑलरेडी थोडंसं जे आहे पावभाग एक्स्ट्रा घेतलेला होता. आता इथे मी इक्वल करून घेणार आहे हा भाग.
आता बघा हे ठेवलं, हे साईडला ठेवूयात. आता आपल्याला बाकीचं पण कट करायचं आहे. तर दुसरा पार्ट जो आहे तो मी इथे कट करायला घेते. तर हा मी इथे कट करायला घेतलेला आहे, हा अशा पद्धतीने, आणि याला मी अशी मार्किंग करून घेतली. जी काही मार्किंग होती त्या मार्किंगवरच मी इथे कट करत आहे कपडा. शक्यतो कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. जर तुम्ही नवीन शिकायला असाल, नवीन जर असाल शिकणारे तर तुम्हाला कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, कारण की त्यामुळे काय होतं, इरिटेट होत नाही आणि कॉटन जे आहे ते व्यवस्थित फिनिशिंगमध्ये पण दिसतं स्टिचिंग करत असताना, आणि आपल्याला इरिटेट पण होत नाही शिवताना, कारण नवीन नवीन असल्यानंतर जर कपडाच आपला खराब असला तर आपल्यालाही त्यामध्ये शिलाई करण्यामध्ये मन लागत नाही. ते बघा आता इथे जो आहे हा प्रॉपर असा इथे मी कट करून घेतलेला आहे. हा दुसरा पार्ट आपला कटिंग झालेला आहे. आता आपलं राहिलेलं आहे ते म्हणजे स्लीव्ज. तर स्लीव्ज आपल्याला कशी कटिंग करायची, इथून तर मी कट केलेला आहे, इथून आता ही संपूर्ण मी भाग कट करून घेत आहे. तर बघा आपली स्लीव्ज पण रेडी झाली आहे. तीनच पार्ट आहेत आपले इथे कटिंग करण्यासाठीचे, हे तिघही पार्ट आपले इथे कटिंग झालेले आहेत. आता बघा स्लीव्हचं काय केलेलं आहे आपण ऑलरेडी आधीच मच्छर कट जो आहे म्हणजे समोरचा जो कट आहे तो आपण मारून घेतलेला आहे, त्यामुळे इथे मी खालच्या साईडने मार्किंग करून घेत आहे, म्हणजे ही उलट बाजू असणार आहे आपली. हे आपण जेव्हा स्टिचिंग करणार आहोत तेव्हा आपल्याला लक्षात राहणार आहे. आता हे बाजूला करून घेऊयात आणि आता आपल्याला इथे सर्व काही पट्ट्या ज्या आहेत त्या कटिंग करून घ्यायच्या आहे. त्या पट्ट्यांसाठी मी काय करणार आहे, अगोदर क्रॉस पट्टी म्हणजे तिरकस अशा पट्ट्या मी कट करणार आहे. त्या कशासाठी, तर आपल्याला इथे पायपिंग पण करायची आहे, त्यासाठी मी इथे तिरकस पट्ट्या ज्या आहेत त्या कट करणार आहे. तर पट्ट्या आपल्याला कशा घ्यायच्या आहेत, जी आपली स्केल आहे स्केलच्याच मापाच्या आपण इथे पट्ट्या घेणार आहोत. तर बघा इथे मी स्केलच्या मापाचे अशा पद्धतीने पट्ट्या घेणार आहे. जेवढ्या पण इथे येणार आहे तेवढ्या मी इथे घेऊन घेणार आहे. जेवढ्या बसणार आहे 1, 2 आणि 3. आता ही थोडीशी मोठी आहे, ही छोटी आणि ही लास्टवाली एकदम छोटी येणार आहे. तेवढ्या पट्ट्या मी घेणार आहे. वाटलंच तर आपण जॉईंट पण देऊ शकतो जेव्हा आपण स्टिचिंग करणार आहोत तेव्हा.
आता बघा 1, 2 आणि 3 तिघही आपल्या पट्ट्या कट झालेल्या आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, दुसऱ्या ज्या पट्ट्या आहेत त्या कटिंग करायच्या आहे. म्हणजे मागच्या साईडने फ्रंट साईडने पट्ट्या लागणार आहेत, त्यानंतर आपल्याला आय पट्टी लागणार आहे, हुक पट्टी लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर काय करूयात आपण, हे साईडला ठेवूयात आणि बॅक पार्ट घेऊयात. बॅक पार्टला आपल्याला काय करायचं आहे, गळा कटिंग करायचा आहे, कारण की गळा जो आहे, गळ्याची जी काही पट्टी येणार आहे ती आपण आय पट्टी म्हणून यूज करणार आहोत. तर आता इथे मी गळा जो आहे तो किती इंचावरती कट करते बघूयात. तर आता इथे आपल्याला गळा जो आहे तो घ्यायचा आहे. तर इथे मी सगळ्यात अगोदर 2.25 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. हे 2.25 इंचावरती मार्किंग केली. त्यानंतर गळा जो आहे आपल्याला साधारण 9 इंचाचा घ्यायचा आहे. तर इथे मी 9 इंचावरती मार्किंग केली, म्हणजे रेडी हा आपला येणार आहे 8.5 इंच. ठीक आहे. आता इथे मी घेत आहे 2.5 इंच. चौकोन व्यवस्थित आखून घ्यायचा आहे इथे. तर बघा इथे मी अशा पद्धतीने चौकोन आखून घेतला आहे आणि याला आता मी हलक्या हाताने अशा पद्धतीने राऊंड शेप इथे देऊन घेत आहे आणि हा आपला गळा जो आहे तो रेडी होणार आहे. थोडंसं इथे मी आतमध्ये घेतलेला आहे, म्हणजे आपला गळा उतरणार नाही. आता हे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आता हे कटिंग करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, शोल्डरच्या बिलकुल मधोमध, एकदम मधोमध इथे आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे, इकडे पण आणि इकडे पण. ठीक आहे, दोन्ही बाजूला. तर आता हे आपण उलट बाजूने करणार आहोत हे मार्किंग, ही अशा पद्धतीने ही अशी आपली मार्किंग येणार आहे दोन्ही बाजूला. आता आपल्याला टक्स घ्यायचा आहे. तर इथे मी घेणार आहे 4.5 इंचावरती टक्स. तर 4.5 वरती मी इथे मार्किंग करून घेते, म्हणजे आपला जो टक्स आहे तो एकदम परफेक्टली येणार आहे. सर्व मार्किंग करून घ्यायचे आहे, टक्स मारायला सोपं पडणार आहे. तर बघा इथे सर्व मार्किंग मी करून घेतली आहे. हे टक्स आपल्याला सोपे पडणार आहे. हे पण टक्स आपण मारून घेणार आहोत. त्यानंतर याची जी मार्किंग आहे फ्रंट साईडची ती पण मी इथे टक्स जे आहे ते डार्क करून घेणार आहे आणि बॅक साईडने उमटवून घेणार आहे. ते डार्क आपल्याला अशा पद्धतीने करून घ्यायचे. हे बघा एकदम सोप्या पद्धतीने शिकवणार आहे मैत्रिणी तुम्हाला. तर बघा इथे सर्व काही मी इथे डार्क करून घेतलेले आहे. हे पॉईंट्स आपले जे काही आपल्याला घ्यायचे होते ते हे बघा, हे सर्व आपले टक्स जे आहेत ते डार्क झालेले आहेत. आता फक्त याला जी मार्किंग केलेली आहे त्याच्यावरती आपल्याला शिलाई मारत चालायचं आहे. बस अगदी सोप्या पद्धतीने शिकवलं जाणार आहे मैत्रिणी तुम्हाला आपल्या या क्लासमध्ये. तर त्याच्यासाठी तुम्हाला जसं मी सांगितलेलं आहे त्या पद्धतीने चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे.
आणि कमेंट पण करायची आहे की आजचा क्लास तुम्हाला कसा वाटलेला आहे. ठीक आहे, तर बघा आता हे दोघं पार्ट आपले झाले, स्लीव्ज आपली झाली आणि क्रॉसपट्टी पण आपली काढली गेलेली आहे. आणि जी काही आता आपली गळ्याची पट्टी आलेली आहे ही मी वापरणार आहे आयपट्टीसाठी. ठीक आहे, याच्यावरती आपण आयपट्टी म्हणून हिचा यूज करणार आहोत. तर याला आपण थोडंसं हलकंसं जो गोल भाग होता तो मी कट करून घेतलेला आहे. आता इथून आपण पट्ट्या काढणार आहोत. तर ह्या ज्या पट्ट्या आहेत आपल्याला साधारण दीड दीड इंचाच्या काढायच्या आहेत. 1.5 इंचाचं याला मार्जिन द्यायचं आहे, म्हणजे हे असं 1.5 इंच ठेवायचं आहे. जेवढे पण आपले तुकडे उरलेले आहेत त्यातून मी ह्या पट्ट्या आता काढून घेणार आहे, कारण आपल्याला फ्रंट साईडला बॅक साईडला दोन्ही साईडला आपल्याला इथे पट्ट्यांची गरज पडणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला हुक पट्टी पण त्याच इंचाची घ्यायची आहे, म्हणजे 1.5 इंचाची. आता इथेही घेतलं, त्यानंतर याच्यावरती पण मी तसंच करून घेणार आहे. हे बघा, इथे आपल्या दोन पट्ट्या निघून जाणार आहे आणि ह्या दोन्ही पण पट्ट्यांचा मी इथे वापर करणार आहे. हे झालं. आजच्या क्लासमध्ये आपण ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे हे शिकलो आहोत. उद्याच्या क्लासमध्ये आपण शिकणार आहोत की कशा पद्धतीने हे संपूर्ण ब्लाऊज आपण स्टिचिंग करणार आहोत. ठीक आहे, तर भेटूया मैत्रिणींना उद्याच्या क्लासमध्ये. तोपर्यंत बाय बाय.